समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज येथील श्री स्वामी समर्थ मंदिरात समर्थ प्रकट दिन हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या निमित्तानं सलग चार दिवस विविध धार्मिक, सामाजिक, विधायक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्यात दररोज श्री स्वामींच्या मूर्तीस महामस्तकाभिषेक, महापूजा, महाआरती, श्री स्वामी समर्थ चरित्र, सारामृत पोथीचं पारायण, महायज्ञ, होमहवन, भजन, अन्नपूर्णा पूजन असे विविध धार्मिक उपक्रम संपन्न झाले. प्रकट दिनादिवशी सकाळी महापूजा, महाआरती झाल्यानंतर विटा येथील स्वामी भक्त कीर्तनकार सौ सुनेत्रा भंडारे कुलकर्णी यांचे स्वामी लीला या विषयावर कीर्तन झालं आणि स्वामी समर्थांच्या नामघोषात पुष्पवृष्टी करण्यात आले. तसेच धन्य धन्य हो प्रदक्षिणा हे गीत गात आणि स्वामी नामाचा घोष करत श्री स्वामींची पालखी प्रदक्षिणा करण्यात आली. यावेळी हजारो भाविक उपस्थित होते. त्यानंतर दुपारी एक वाजल्यापासून रात्री अकरा वाजेपर्यंत महाप्रसाद सुरू होता. महाप्रसादाचा मान स्वामी भक्त शिवाजी नाना राजगे, सूरज पुकळे आणि परिवार यांना मिळाला होता. तसेच हजारो भक्तांनीही प्रसादासाठी शिधा दिला होता. यावेळी कला शिक्षक श्री हजारे यांनी श्री स्वामींची सुंदर रांगोळी रेखाटली होती. तसेच प्रकट दिनाचं औचित्य साधून मानव कल्याण कार्यक्रमांतर्गत मंदिर ट्रस्ट आणि आयुष ब्लड बँक यांच्या विद्यमानं महारक्तदान शिबिर आयोजित केले होते. यास भाविकांनी फार मोठा प्रतिसाद दिला. तसेच निवेदक राहुल कोळी यांचा भावगीत आणि भक्तिगीत गायनाचा कार्यक्रमही आयोजित केला होता. संपूर्ण मंदिर परिसर भाविक भक्तांनी गजबजून गेला होता. सदरचा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मंदिर व्यवस्थापनासह स्वामी भक्तांनी परिश्रम घेतले. दरम्यान प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे, तहसीलदार बाई माने यांच्यासह विविध क्षेत्रातील शेकडो मान्यवरांनी मंदिरस्थळी भेट देऊन स्वामींचं मनोभावे दर्शन घेतलंय.
मुखदर्शन ज्यांना करायचं आहे त्यांना सभामंडपातून लांबून दर्शन घेता येईल.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आहेत येरळा परिवार.
वैभव माया फळ रसाळ मिळते खाया, तुझ भवती वैभव माया फळ रसाळ मिळते खाया, सुख.
आपल्या सर्वांना धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहेत. आपण मनापासून या सगळ्या कार्यक्रमामध्ये सहभागी करीत आहात. मंदिर व्यवस्थापनाच्या वतीनं आपल्याला धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भाडवलकर, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.